कडवुल पादी मिरुगम पादी कलंदू सहिता कलवाईनान या तमिळ शब्दांचा अर्थ होतो मी अर्धा देव आहे, मी अर्धा प्राणी आहे, मी या दोन्हीचं मिश्रण आहे. हे तमिळ शब्द एका डायलॉगमधले आहेत आणि डायलॉग आहे कमल हसनचा, उलगा नयगन कमल हसनचा. सध्याची पिढी गुना केव्जमध्ये बसलेला कन्मनी गाणारा कमल हसन रील्सवर बघते किंवा विक्रम मधला डॅशिंग कमल हसन त्यांना सहज आठवतोय. पण कमल हसनची लिगसी प्रचंड मोठी आहे. त्याला उलगा नयगन म्हणजेच युनिव्हर्सल हिरो बनवणारी. हीच गोष्ट अमिताभ बच्चनची. बच्चन सध्या कॉन्ट्रोव्हर्सी, सोशल मीडियावरच्या पोस्ट आणि पिक्चरमधले कॅमिओ यामुळे बातम्यांमध्ये असला तरी तो बच्चन आहे. कॉमन मॅनच्या मनातून कधीच पुसला न जाणारा angry young man Bachchan. Kamal Haasan असेल किंवा बच्चन, ही दोन्हीही भारताच्या फिल्म इंडस्ट्रीमधली मोठी नावं. पण बच्चननं उत्तरेकडचा पठ्ठा राखला आणि कमल हसननं दक्षिणेकडचा. मग आलं दोन हजार पंधराचं वर्ष. एका पिक्चरनं बॉक्स ऑफिसवर धुवा केला, खतरनाक यश मिळवलं, स्टोरी, व्हीएफएक्स, ऍक्टिंग सगळं गणित परफेक्ट बसलं आणि इंडस्ट्रीला एक नवा हिरो मिळाला. नाव होतं उप्पलपती वेंकट सूर्यनारायण प्रभास राजू उर्फ प्रभास. बाहुबली आला, हिट झाला आणि प्रभास पॅन इंडिया स्टार झाला. असा स्टार जो दक्षिणेतही चालला आणि उत्तरेतही. पण बाहुबलीच्या दुसऱ्या पार्टवर गणलाय असा शिक्का लागला, लागोपाठ पिक्चर पडले आणि प्रभासचं करिअर एकाच पिक्चरवर अवलंबून राहिलं. Kalki two eight nine eight A D या पिक्चरचा ट्रेलर नुकताच आला. लोकांनी त्याला चांगलाच रिस्पॉन्सही दिला. याच्यात खच्चून भरलेले स्टार्स आहेत, इतिहास आहे, भविष्य आहे, टेक्नॉलॉजी आहे, प्रभास आहे. पण लोकांच्या लक्षात राहिले ते दोन जण, बच्चन आणि कमल हसन. कल्कीचा ट्रेलर रिलीज झाल्यावर प्रभास टार्गेट का होतोय आणि बच्चन आणि कमल हसन त्याचं करिअर कसं वाचवू शकतात, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बोलूयात कल्कीच्या ट्रेलर बद्दल. एकतर या पिक्चरची हवा नाही म्हणलं तरी वर्षभरापासून सुरू आहे. यात बच्चन, कमल हसन, प्रभास यांच्या सोबतच दीपिका पादुकोण, दिशा पाटणी, डलकर सलमान, राणा डुग्गुपती आणि दस्तूर खुद्द ब्रह्मानंदम असले कार्यकर्ते आहेत. टीजर, प्री टीजर मधून हा सायफाय पिक्चर असल्याची चर्चा सुरू होते, पण ट्रेलरमध्ये इमोशन्स, ऍक्शन, स्टारडम सगळ्याच गोष्टी आल्या. प्रभासनं मारामारी केली, हवेत उडाला, नेहमीच्या टिपिकल स्टाईलमध्ये डायलॉगबाजी केली. अर्थातच सुरू असलेली हाईप आणि मोठी नावं यामुळं ट्रेलर हिट गेला. पण ट्रेलर नंतर ज्या चर्चा व्हायला लागल्या त्यात लोक प्रभासचे मापं काढत होते आणि कौतुक बच्चन आणि कमल हसनचं करत होते. पण कशामुळं? पब्लिकची डार्लिंग असलेला प्रभास आता टिकांमध्ये कसा काय सापडला? याचं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे बाहुबलीनंतर लागलेली फ्लॉपची रांग. बाहुबलीच्या पहिल्या पार्टपेक्षा दुसऱ्या पार्टनं कमाई जास्त केली असली तरी व्हीएफएक्स, स्टोरी लाईन आणि प्रभासची ऍक्टिंग यात विषय गणल्याची चर्चा झाली. त्यानंतर साहो आला, पडला. राधेश्याम कधी आला आणि कधी गेला हे सुद्धा समजलं नाही. मग आला आदिपुरुष.
भारतात कदाचित सगळ्यात जास्त चर्चा झालेला पिक्चर, पण पिक्चर दणकून आपटला. इथंही टार्गेटवर प्रभासच आला, कारण प्रभू रामचंद्रांची भूमिका असूनही त्याला आपली जादू दाखवता आली नाही. मग आला सलार. यावेळी प्रभासनं थेट शाहरुखच्या डंकीला भिडून मार्केट खाल्लं, पण ही जादू प्रशांत नीलची होती, ही जादू पृथ्वीराजची होती. याचं क्रेडिट प्रभासला मिळालं, पण म्हणावं असं नाही. प्रभास फॅन लोकांच्या रडारवर येण्याचं दुसरं कारण होतं त्याचे एकाच टाईपचे रोल्स. प्रभास सुरुवातीला पुढं आला रेबेल स्टार म्हणून, पण बाहुबलीनंतर त्याच्याकडे काहीतरी जगावेगळी किंवा हायटेक ऍक्शन करणारा हिरो म्हणूनच बघितलं गेलं. त्याच्या पिक्चरमधला लव्ह स्टोरीचा आणि लोकांमध्ये मिसळण्याचा पार्ट कमी झाला आणि प्रभास निव्वळ ऍक्शन आणि स्लो मोशनमध्ये दिसणारे लुक्स यापुरताच उरला. त्यात कल्कीमध्येही प्रभास वेगळं काही करतोय असं ट्रेलरमधून तरी दिसत नाही. अर्थात त्याचा डबल रोल असण्याची शक्यता दाट आहे, पण प्रभासला डबल रोलमध्ये पाहणं हे सुद्धा नवीन नाही. त्यामुळं kalki हिट ठरणं हे प्रभासच्या स्टारडमसाठी महत्वाचं असताना निदान ट्रेलरमधून तरी प्रभासला टिपिकलचा शिक्का पुसता आलेला नाही. पण मग बच्चन आणि कमल हसन प्रभासचं करिअर कसं काय वाचवू शकतात? प्रभासच्या मागच्या काही फ्लॉप्सकडे बघितलं तर सगळे पिक्चर हिंदी आणि तमिळ अशा दोन्ही भाषांमध्ये बनवलेले. प्रत्येक वेळी प्रचंड पैसा लावून पिक्चर पॅन इंडिया हिट करणं हेच टार्गेट होतं, जे प्रत्येक वेळी फेल गेलं. पण kalki मात्र पॅन इंडिया अपील होऊ शकतो. याचं पहिलं कारण आहे अमिताभ बच्चन. बच्चनचा यातला रोल अश्वत्थामावरून इन्स्पायर्ड आहे, पण महत्वाचं म्हणजे बच्चन यात ऍक्शन करताना दिसतोय. प्रभास विरुद्धच, पण टिपिकल प्रभास स्टाईल नाही. एकंदरीतच अश्वत्थामाबद्दल असलेलं गूढ आणि त्यात बच्चनला इतक्या वर्षांनी ऍक्शन करताना पाहणं ही गोष्ट एक्स फॅक्टर ठरू शकतो. प्रभास आणि धार्मिक संदर्भ असलेले कॅरेक्टर्स हा विषय प्रभासच्या बाबतीत गंडू शकतो, पण बच्चनच्या बाबतीत नाही. साहजिकच नॉर्थ सर्किटमध्ये जो ऑडियन्स प्रभासचं नाव ऐकून पिक्चरला नाही म्हणू शकतो ती सगळी गर्दी वन साइड बच्चन खेचू शकतो. दुसरं कारण अर्थातच कमल हसन, कारण पिक्चरचं साऊथ सर्किटमधलं गणित कमल हसन लावू शकतो. कमल हसन जेव्हा सामाजिक संदेश देणारे पिक्चर बनवतो तेव्हा गर्दी खेचतो. इथं विषय ऍक्शनचा आहे आणि गूढतेचा सुद्धा. कमल हसनची ऍक्शन विक्रममुळं पुन्हा हिट झाली. त्यात कमल हसन लुक बदलण्यात काय लेवलचा वस्ताद आहे हे दशावतारम आणि इंडियननं दाखवून दिलंय. आता कल्कीच्या ट्रेलरमध्ये होतं काय, तर कमल हसन दिसतो अगदी शेवटच्या काही क्षणात, तेही एका वेगळ्याच लुकमध्ये. अशी चर्चा आहे की कमल हसन यात कलीचा रोल करतोय, म्हणजे बच्चनच्या विरोधात, म्हणजेच जो कोणी कल्कीच्या रोलमध्ये असेल त्याच्या विरोधात. थोडक्यात कमल हसन समोर येण्याची शक्यता आहे ती विलन म्हणून, आणि विक्रम सारख्या पिक्चरमध्ये कमल हसन ऍक्शन हिरो म्हणून अजूनही दंगा घालू शकतो. अशा वेळी पिक्चरचा मेन विलन कमल हसन असणं ही गोष्ट ऑडियन्सला बूस्टर देणारी आहे, एवढं फिक्स. म्हणजेच साऊथ सर्किटमध्ये जे प्रभाससाठी पिक्चर बघणार नाहीत ते कमल हसनसाठी शंभर टक्के पिक्चर बघू शकतात. पिक्चर प्रभासमुळे नाही चालला तरी कमल हसन आणि अमिताभ बच्चन शंभर टक्के चालवू शकतात. अर्थातच बच्चन नॉर्थ सर्किट पुरता आणि कमल हसन साऊथ सर्किट पुरता लिमिटेड असं चित्र अजिबात नाहीये. दोघंही आपापला ऑडियन्स बाळगून आहेत. पण रम्मी पक्की बसते जेव्हा हे दोघं एकत्र येतात. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये बच्चन आणि कमल हसन एकत्र आलेला एक पिक्चर होता गिरफ्तार नावाचा. यात रजनी अण्णांना सुद्धा कॅमिओ केला होता. पिक्चर त्या वर्षी सगळ्यात जास्त चाललेला पिक्चर ठरला होता. पण त्यानंतर या दोघांनी एकत्र काम केलं नाही. खबरदार नावाच्या पिक्चरमध्ये हे दोघं एकत्र येणार होते, शूटिंग सुद्धा सुरू झालं होतं, पण बच्चननं हा पिक्चर अर्ध्यात सोडला. अशाही चर्चा झाल्या होत्या की यात कमल हसनचं कॅरेक्टर मरतं आणि तेच लक्षात राहतं, ही गोष्ट आपल्या स्टारडमला डॅमेज करेल म्हणून बच्चननं हा पिक्चर सोडला. कोणी म्हणलं कमल हसनला शोले आवडला नव्हता, तेव्हापासून दोघं एकमेकांवर नाराज होते म्हणून एकत्र काम केलं नाही. आता तेव्हाच्या चर्चा काही का असेना, हे दोन्ही सुपरस्टार्स आत्ता मात्र एकत्र येत आहेत. मध्यंतरी बॉलिवूड पूर्ण झोपलं होतं तेव्हा शाहरुख आणि सलमाननं एकत्र येऊन धुव्वा केला होता. मग साऊथच्या पिक्चरचा चाम हरवत चाललाय अशा चर्चा झाल्या तेव्हा मल्याळम पिक्चरनं हिटची हॅट्रिक मारली. पण जेव्हा सहाशे कोटींचं बजेट एका पिक्चरला लागतं, जेव्हा काही स्टार्सचं करिअर पणाला लागतं, जेव्हा सायफाय मूवीचं मार्केट भारतासारख्या देशात स्टेकला असतं, तेव्हा डाव एकट्या प्रभासवर खेळलेला नसतो. डाव अशा दोन माणसांवर खेळलेला असतो ज्यांनी साऊथ असेल किंवा नॉर्थ लोकांमध्ये सिनेमा जिवंत ठेवला. अशी दोन माणसं ज्यांनी सामान्य माणसाला तो हिरो होऊ शकतो याची जाणीव करून दिली जवळपास प्रत्येक पिक्चरमधून. अशी दोन माणसं ज्यांनी सामान्य माणसाचे तीन तास भारी केले, पुढचे तीन महिने पुरतील असे. ती दोन माणसं शहेनशाह अमिताभ बच्चन आणि उलगा नायगन कमल हसन. तुम्हाला काय वाटतं, कमल हसन आणि बच्चनची जादू कल्कीमध्ये चालेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.